सर्व वृद्ध मंडळींना माझा मनापासून नमस्कार. आजचा विषय आहे वृद्धांना झोपेचा त्रास का होतो आणि त्यामागील कारणं काय आहेत, त्यावर आपण मात कशी करावी. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या वृद्ध सदस्याला रात्रीची चांगली झोप येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तो नक्की पहा, इतरांसोबत शेअर देखील करा. त्याची कारणं काय आहेत, उपाय काय आहेत आणि काही अतिशय प्रभावी टिप्ससुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या घरातील वृद्ध व्यक्तींना किंवा तुम्हाला स्वतःलाही झोपेचे असे त्रास यापुढे होणार नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की झोप ही किती अत्यावश्यक आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की झोप आपल्या शरीरासाठी अन्न, पाणी, हवा जितकी उपयोगाची आहे तितकीच महत्त्वाची झोपसुद्धा आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर फक्त विश्रांती घेत नसतं. खरं तर या काळामध्ये शरीर आणि मन दोन्हीही खोलवर काम करत असतात. रात्रीची झोप ही शरीराला स्वतःची दुरुस्ती करण्याची वेळ असते. हे आपली स्मरणशक्तीसुद्धा मजबूत करतं, हार्मोन्स संतुलित करतं, शरीराची ऊर्जा पुन्हा भरतं आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतं. चांगली झोप रक्तदाब नियंत्रित करतं, हृदय निरोगी ठेवतं, मेंदूचं कार्यसुद्धा सुधारतं आणि आपले मूडसुद्धा सुधारतात. तथापि जेव्हा झोप अपूर्ण किंवा खराब झालेली असते तर त्या व्यक्तीचं शरीरावरती होणारे परिणाम हे स्पष्टपणे दिसून येत असतात. वैज्ञानिक संशोधनामधून असं दिसून आलं आहे की दीर्घकाळ झोपेचा अभाव स्मरणशक्ती कमी होण्यास, चिडचिडेपणा वाढण्यास आणि नैराश्य, मधुमेह आणि अगदी हृदयरोगाचा धोका वाढण्यास कारणीभूत ठरू शकतं. वृद्धांसाठी झोप विशेषतः महत्त्वाची आहे. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसं शरीराची दुरुस्ती प्रक्रिया मंदावत चालते. खोल आणि शांत झोप ही अशी वेळ जेव्हा असते जेव्हा शरीर स्वतःची दुरुस्ती करतं. जर झोप अपुरी असेल तर केवळ शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्य देखील बिघडतं. वृद्ध लोक अनेकदा विसराळू होतात, चिडचिडे होतात किंवा चिंताग्रस्त होतात आणि बहुतेकदा याचं कारण फक्त झोपेचा अभाव असतो. कल्पना करा की जर एखाद्या वृद्ध व्यक्तीला दररोज रात्री 6 ते 7 तास गाढ झोप मिळाली तर त्यांचा दिवस किती उत्साही, शांत आणि आनंदी जाईल. म्हणून आपण झोपेला हलक्यात घेणं चुकीचं आहे. ती फक्त थोडीशी आरामदायी नाही आहे तर जीवनाचा ती एक पाया आहे. आता प्रश्न असा येतो की वयानुसार झोप का कमी होते? चला यामागील सर्वात पहिलं कारण जाणून घेऊया. अनेकांना असं वाटतं की हे वृद्धत्वाचा एक सामान्य भाग आहे, परंतु प्रत्यक्षात त्यामागे काही ठोस शारीरिक, मानसिक आणि हार्मोनल कारणंसुद्धा आहेत. ही प्रमुख कारणं कुठली आहे जी तुम्हाला आणि तुमच्या वृद्ध कुटुंबातील सदस्यांना सावध करू शकतात? कारण नंबर 1 आहे मेलाटोनिनची कमतरता. आपलं शरीर मेलाटोनिन नावाचा एक नैसर्गिक संप्रेरक तयार करतं, जो अंधारामध्ये सोडला जातो आणि शरीराला झोपेसाठी तो तयार करत असतो. पण जसजसं आपण वयस्कर होत जातो तसतसं मेलाटोनिनचं उत्पादन हळूहळू कमी होत जातं.
याची कारणं काय आहेत? झोपेला झोप लागण्यास जास्त वेळ लागतो, झोपेची खोली कमी होते आणि आपण मध्यरात्री जागे होतो. मेलाटोनिनची पातळी 50% कमी होऊ शकते, विशेषतः 60 वर्षांच्या वयानंतर. कारण नंबर 2 आहे जैविक घड्याळामध्ये बदल. आपल्या शरीरामध्ये सर्केडियन रिदम नावाची एक अंतर्गत घड्याळ प्रणाली आहे. ती आपल्याला कधी जागं व्हावं, कधी झोपावं हे सांगते. हे घड्याळ वयानुसार असंतुलित होत असतं. वृद्ध लोक अनेकदा लवकर थकतात, ते लवकर झोपतात, परंतु नंतर रात्रीच्या मध्यभागी ते जागे होतात. परिणामी काय होतं, झोपेचं सातत्य बिघडतं आणि रात्रभर अस्वस्थता कायम राहते. तिसरं कारण आहे मानसिक ताण आणि एकटेपणा. वृद्ध लोक अनेकदा त्यांचे जोडीदार किंवा मित्र गमावतात. एकटेपणा, जुन्या आठवणींबद्दल चिंता किंवा मुलांपासून दूर राहण्याची भावना हे सर्व झोपेचे प्रमुख शत्रू आहेत. जेव्हा मन शांत नसतं तेव्हा झोप खोल नसते. कारण चौथं आहे शारीरिक आजार आणि वेदना. वृद्ध लोक अनेकदा अनेक आजारांनी ग्रस्त असतात, जसं की संधिवात असेल, वारंवार लघवी होणं असेल, श्वास घेण्यास त्रास होणं असेल, स्लीप एपनिया असेल, COPD किंवा मग जुनाट वेदना असतील. अशा परिस्थितीमध्ये झोप वारंवार खंडित होते आणि झोपेची गुणवत्ता गंभीरपणे बिघडत असते. कारण नंबर 5 आहे औषधांचे दुष्परिणाम. वृद्ध लोक अनेकदा उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग, थायरॉईड आणि मानसिक आजारांसाठी औषधं यासारखी विविध औषधं घेत असतात. यापैकी अनेक औषधं झोपेमध्ये व्यत्यय आणू शकतात किंवा मेलाटोनिनचे परिणाम कमी करतात. उदाहरणार्थ, लघवी वाढवणारं औषध आणि लघवीला चालना देणारं औषध रात्री वारंवार जागृत होऊ शकतात. काही अँटीडिप्रेसंट्स देखील झोपेवरती परिणाम करतात. कारण सहावं आहे शारीरिक हालचालींचा अभाव. वृद्ध लोक अनेकदा खूप कमी हालचाल करतात. दिवसभर निष्क्रिय राहिल्याने शरीर थकत नाही आणि जर थकवा येत नसेल तर झोप येत नाही. थकल्यानंतर झोप येणं ही केवळ एक म्हण नाही आहे, ही शरीराची एक जैविक गरज आहे. कारण नंबर 7 आहे दिवसा जास्त झोप घेण्यामध्ये दिवसा झोपणं समाविष्ट होत असतं. काही वृद्ध लोक दुपारी 2-3 तास झोपतात, ज्यामुळे त्यांच्या रात्रीच्या झोपेवरती परिणाम होतो. यामुळे त्यांच्या झोपेच्या रचनेमध्ये व्यत्यय येण्यास सुरुवात होते. आठवं कारण आहे बाहेरील आवाज, प्रकाश आणि तापमान. खूप जास्त प्रकाश, खूप जास्त आवाज किंवा खोलीमध्ये खूप गरम किंवा थंड वातावरण हे सर्व वृद्धांच्या झोपेसाठी वाईट घटक आहेत. त्यांची झोप आधीच हलकी असते आणि थोडासा आवाज देखील त्यांना जागा करू शकतो. तर मंडळी, ही ती खोल कारणं होती जी बहुतेकदा लपलेली असतात, परंतु वृद्धांची झोप आतून चोरतात. आता तुम्ही ही कारणं ओळखली आहेतच, तर पुढची पायरी म्हणजे उपाय शोधणं. या समस्या कशा सोडवायच्या आणि तुम्ही आणि तुमचे प्रियजन दररोज रात्री शांतपणे झोपू शकलात का याची खात्री कशी करावी, याचा शोध कसा घेऊया? तर बघा, कधीकधी आपल्याला असा प्रश्न पडतो की हे नक्की माझ्यासोबत घडतंय की इतरही व्यक्तींसोबत घडत आहे. झोप सुधारण्यासाठी औषधोपचार हा एकमेव मार्ग आहे का, असं सुद्धा अनेक लोकांना वाटतं. पण सत्य गोष्ट ही आहे की जर आपण काही छोटे पण सातत्यपूर्ण बदल केले तर औषधांशिवाय गाढ झोप शक्य आहे. तर चला, वृद्धांमध्ये झोप सुधारण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत ते आपण बघूया. उपाय क्रमांक 1 आहे, नियमित दिनचर्या स्थापित करा. रविवार असो किंवा सोमवार असो, दररोज त्याच वेळी झोपा आणि त्याच वेळी उठा. यामुळे शरीराचं जैविक घड्याळ स्थिर होण्यास मदत होते. जर तुम्हाला दिवसभर थकवा जाणवत असेल तर फक्त 20 ते 30 मिनिटांची पॉवर नॅप दुपारी घ्या. नैसर्गिकरित्या झोप सुधारतात, विशेषतः मेलाटोनिन आणि ट्रिप्टोफॅनची कमतरता असलेल्या वृद्धांसाठी. तुमच्या रात्रीच्या जेवणामध्ये कोमट दुधामध्ये केशर किंवा हळद, केळी, ट्रिप्टोफॅन समृद्ध मूठभर भाजलेले शेंगदाणे किंवा बदाम, ओट्स किंवा संपूर्ण धान्य दलिया आणि किंवा मग पालक अशा भाज्यांचा समावेश करा. आणि रात्रीच्या झोपण्याच्या अगोदर कॅफीन, चहा, कॉफी आणि अशी जी पेय आहेत तर ती टाळायची आहेत. मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ टाळायचे आहे. जास्त साखर किंवा मिठाई विशेषतः संध्याकाळी 4 नंतर टाळायचे आहे. उपाय क्रमांक 3 आहे आयुर्वेदिक आणि घरगुती उपचार. झोपेच्या समस्यांवरती उपचार करण्यासाठी प्राचीन भारतामध्ये अनेक नैसर्गिक उपाय सुचवलेले आहेत. झोपण्यापूर्वी अर्धा चमचा अश्वगंधा पावडर कोमट दुधासोबत प्यायची आहे. यामुळे ताण कमी होतो आणि झोपसुद्धा गाढ येते. ब्राह्मी आणि शंखपुष्पी सिरप दोन्ही आयुर्वेदिक टॉनिक मन शांत करण्यास मदत करतात. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार दररोज 1 चमचा तुम्ही घेऊ शकता. पायांच्या तळव्यांना तुपाने मालिश करा. झोपण्यापूर्वी कोमट गाईच्या तुपाने पायांच्या तळव्यांना मालिश केल्याने झोप येण्यास मदत होते. तुळशी चहा किंवा मग कॅमोमाईल चहा मनाला शांत करणारी नैसर्गिक झोपेचे चहा आहे. उपाय क्रमांक 4 आहे ध्यान आणि प्राणायाम. मानसिक शांतीसाठी दररोज किमान 10 ते 15 मिनिटं
पुढील प्राणायाम करा, मानसिक ताण कमी होतो. योगनिद्रा किंवा मार्गदर्शित ध्यान झोपण्यापूर्वी हे तुम्हाला ऐकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लवकर झोप येईल. पाचवी पायरी आहे झोपेच्या स्वच्छतेची चेकलिस्ट. झोपेचं वातावरण तयार करा. झोपेचा वापर फक्त झोप किंवा विश्रांतीसाठी करा, TV किंवा अन्न खाण्यासाठी नाही. खोलीचं तापमान मध्यम असावं, खूप गरम किंवा खूप थंड नसावं. बेड आणि उशी आरामदायी असावी. झोपण्यापूर्वी मोबाईल फोन, TV आणि तेजस्वी दिवे टाळा. जर तुम्हाला हवे असेल तर मऊ वाद्यसंगीत किंवा मग ध्यान संगीत वाजवा.
सुरुवातीला बदल हळूहळू होतील, परंतु हळूहळू तुमची किंवा मग तुमच्या कुटुंबातील वृद्ध सदस्यांची झोप सुधारू लागेल आणि खोलवर जाईल. लक्षात ठेवा, झोप ही चैन नाही तर शरीराची नैसर्गिक गरज आहे. जर तुम्हाला या उपायांनंतरही तीव्र निद्रानाश येत असेल तर पुढचा भाग तुमच्यासाठीच आहे. डॉक्टरांचा सल्ला कधी घेणं आवश्यक आहे? मंडळी, झोपेच्या समस्या सामान्य आहेत, परंतु जर त्या कायम राहिल्या तर त्या केवळ वृद्धत्वाचं लक्षण नसून गंभीर आरोग्य समस्येचं लक्षण देखील असू शकतात. अशा परिस्थितीत त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर घरगुती उपचार आता पुरेसे नाहीत हे दर्शवणारी चिन्हे कोणते आहेत? चिन्ह नंबर 1 आहे सलग 3 आठवड्यांपेक्षा जास्त झोप न येणं. जर तुम्ही तुमचे दैनंदिन दिनचर्या, आहार, ध्यान आणि प्राणायाम या सर्व गोष्टी करून पाहिल्या असतील, पण तरीही तुम्हाला दररोज 3 ते 4 तासांपेक्षा जास्त झोप येत नसेल तर ते दीर्घकालीन निद्रानाश असू शकतं. दुसरं चिन्ह आहे रात्री वारंवार जाग येणं आणि दिवसभर थकवा जाणवणं. जर तुमची झोप खंडित झाली आणि तुम्हाला थकल्यासारखं वाटत असेल तर ते झोपेशी संबंधित वैद्यकीय समस्येचं लक्षण असू शकतं, जसं की स्लीप एपनिया किंवा मग रेस्टलेस लेग सिंड्रोम. चिन्ह नंबर 3, स्मरणशक्ती कमी होणं किंवा वाढलेली चिडचिड. झोपेचा अभाव मेंदूवर थेट परिणाम करतो. जर एखाद्या वृद्ध व्यक्तीला लहान गोष्टी विसरणं, वारंवार राग येणं किंवा लोकांपासून दूर राहणं अशी लक्षणे दिसली तर डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. ही झोपेशी संबंधित न्यूरोलॉजिकल समस्या असू शकते. चिन्ह नंबर 4 आहे झोप येण्यासाठी दररोज औषधोपचार आवश्यक आहेत. डॉक्टरांचा सल्ला न घेता दररोज झोपेच्या गोळ्या घेणं शरीर आणि मन दोघांसाठी सुद्धा धोकादायक ठरू शकतं. झोपेच्या गोळ्यांचा दीर्घकाळ वापर केल्याने यकृताचं नुकसान होऊ शकतं, नैराश्य वाढू शकतं आणि कालांतराने औषध देखील कुचकामी होऊ शकतं. चिन्ह नंबर 5 आहे स्लीप एपनिया. जर एखादी व्यक्ती झोपेत असताना जोरात घोरते, अचानक श्वास घेणं बंद करते आणि अचानक जाग येते तर ही स्लीप एपनिया असू शकते. ही एक गंभीर स्थिती आहे जी ऑक्सिजन पुरवठ्यात व्यत्यय आणते आणि झोपेच्या तज्ज्ञाशी त्वरित सल्लामसलत करणं आवश्यक आहे. सहावं चिन्ह आहे नैराश्यासह निद्रानाश किंवा मग चिंतेची लक्षणं. जर ती व्यक्ती सतत नैराश्यग्रस्त असेल, अवास्तव भीती किंवा काळजीने भरलेली असेल आणि जीवनात रस गमावत असेल तर ही फक्त झोपेची समस्या नाही तर ती नैराश्य किंवा चिंताविकार असू शकते. तुम्ही मानसिक आरोग्य तज्ज्ञ किंवा मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. लक्षात ठेवा, वेळेवर उपचार घेणं म्हणजे शहाणपण आहे, कमजोरी नाही. वृद्धांनी आपल्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य बलिदान दिले आहे. आता त्यांच्या गरजा समजून घेण्याची आपली पाळी आहे. जर त्यांना पुरेशी झोप मिळत नसेल तर ती केवळ शारीरिक थकवा हे आत काहीतरी गडबड असल्याचं लक्षण आहे. त्यांना डॉक्टरकडे घेऊन जा, शारीरिक तपासणी करा आणि आवश्यक असल्यास समुपदेशन घ्या. मंडळी, झोप ही चैन नाही, ती एक गरज आहे. वृद्धांसाठी चांगली झोप म्हणजे निरोगी शरीर, संतुलित मन आणि चांगलं जीवन. जर तुम्ही तुमच्या पालकांसाठी किंवा आजी आजोबांसाठी हा व्हिडिओ पाहत असाल तर हे ज्ञान त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. तुमच्याकडे थोडंसं लक्ष त्यांना आनंदी आणि निरोगी बनवून तुमच्याकडून थोडंसं लक्ष त्यांना आनंदी आणि निरोगी नक्कीच बनवू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणते उपाय किंवा सर्वात उपयुक्त माहिती ऐकायला आवडेल हे मला नक्की सांगा आणि तोपर्यंत तुम्ही निरोगी, आनंदी आणि शांत झोपा. धन्यवाद.